मला अतिशय आनंद आहे. निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे. एक कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये आज जमा झालेले आहेत. सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील.
लाडक्या बहिणीनो, नमस्कार. आज खरंच खूप दिवसांनी तुमच्यासाठी एकदम खरी, स्पष्ट आणि आनंदाची बातमी घेऊन आलोय. गेल्या काही आठवड्यांपासून सोशल मीडियावर, व्हॉट्सॲपवर, यूट्यूबवर काय काय ऐकलं नाही तुम्ही? कोणी म्हणते पैसे बंद झाले, कोणी म्हणतंय आता फक्त ई केवायसी केलेल्यांनाच मिळणार, कोणी तर असंही म्हणतंय की अंगणवाडीकडे मृत्यूपत्र घेऊन जा, नाहीतर तीन हजार नाहीच, पंचवीस हजारांचं अनुदानही हातचे जाईल. बिचाऱ्या बहिणी घाबरल्या, रडायला लागल्या, काहींनी तर रात्री झोपच येत नव्हती. पण आता श्वास घ्या, डोळे पुसा आणि पूर्ण ऐका, कारण आज मी तुम्हाला फक्त आणि फक्त सरकारने कालपर्यंत जे जे ठरवलंय, जे जी आर निघालेत, जे मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः सांगितलंय, तेच सांगणार आहे. एक शब्दही जास्त नाही, एक शब्दही खोटा नाही. सर्वात आधी सर्वात मोठी गुड न्यूज. होय, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे दोन्ही हप्ते म्हणजे एकूण तीन हजार रुपये तुमच्यासाठी मंजूर झाले आहेत आणि हे पैसे येत आहेतच. आज बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शनिवारी सकाळी सात वाजेपासूनच काही जिल्ह्यांमध्ये पैसे पडायला सुरुवात झालीय. कालच म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एकत्र बसून डीबीटीचं बटन दाबलं आणि दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये बँकांकडे वर्ग केले. म्हणजे पैसे निघालेतच, आता फक्त तुमच्या खात्यात येण्याची वाट बघायची आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न, ई केवायसी नाही केली तर पैसे थांबणार का? नाही बहिणींनो, नाही. सरकारने स्पष्ट शब्दात सांगितलंय की ई केवायसीची सक्ती नोव्हेंबर डिसेंबरसाठी पूर्णपणे शिथिल केली आहे. म्हणजे तुमची ई केवायसी झालेली असो वा नसो, दोन्ही हप्ते पडणारच. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही सवलत फक्त डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून मात्र ई केवायसी नसेल तर पुढचे हप्ते थांबतील. म्हणजे आता तुम्हाला पूर्ण एक महिन्याची मुदत आहे. हळूहळू जाऊन गावातल्या सी एस सी सेंटरला, बँकेत किंवा आधार केंद्रात जाऊन आरामात करून घ्या. घाईची गरज नाही, पण टाळूही नका.
आता दुसरी मोठी अफवा की अंगणवाडी सेविकांकडे मृत्यूपत्र, घटस्फोटाचे कागद घेऊन जा, नाहीतर पैसे बंद होतील आणि पंचवीस हजारांचं अनुदानही मिळणार नाही. बहिणींनो, हे शंभर टक्के खोटं आहे. असं कोणतंच नियम नाहीये, असं कोणतंच कागदपत्र मागितलेलं नाहीये आणि पंचवीस हजारांचं कुठलंही विशेष अनुदान आज तरी जाहीर झालेलं नाहीये. ज्या चॅनल्सनी हे सांगितलंय त्यांनी फक्त व्ह्यूजसाठी तुमचा विश्वासघात केलाय. सरकारनी स्पष्ट सांगितलंय, अंगणवाडी सेविकांचं काम फक्त अर्ज स्वीकारणे, मदत करणे इतकंच आहे. त्यांच्याकडे कोणतेही मृत्यूपत्र, कोर्टाचे डिक्री वगैरे द्यायचे नाहीयेत. ज्यांनी ही भीती दाखवली त्यांच्याकडे काय पुरावा आहे? एक जी आर तरी दाखवतील का? नाही ना? मग तुम्ही का घाबरता? आता प्रत्यक्षात काय काय तपासणी होतीये? हो, काही गोष्टींची तपासणी सरकार नक्कीच करताय, कारण योजना ही खऱ्या गरजूंपर्यंत पोहोचावी असं सरकारचं म्हणणं आहे. पण ती तपासणी तुम्हाला आता काही करायची नाहीये. ती पार्श्वभूमीवर म्हणजे बॅकएंडवर होतीये. कोणत्या गोष्टी तपासल्या जात आहेत? एक, एका कुटुंबातून किती महिलांनी अर्ज केले आहेत? सरकारचं स्पष्ट नियम आहे की एका कुटुंबातून फक्त एकाच महिलेला लाभ. पूर्वी चार पाच जणींनीही घेतले होते, आता ते थांबवले जाणार आहे. म्हणून ज्या घरातून एकापेक्षा जास्त अर्ज आलेत त्यातली फक्त एक, म्हणजे सामान्यतः ज्यांचा अर्ज आधी आला ती पात्र राहील. दुसरं, कुटुंबाची एकूण जमीन पाच एकरपेक्षा जास्त आहे का? रेशन कार्डावर ज्या व्यक्तींची नावं आहेत त्यांच्यापैकी कोणाच्याही नावे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल तर त्या कुटुंबातली महिला अपात्र ठरते. ही तपासणी सातबारा आणि आठ अ वरून होतीये. तिसरं, कुटुंबाचा वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे का? हा जुना नियमच आहे, पण आता तो काटेकोरपणे लागू होतोय. उत्पन्नाचा दाखला चुकीचा दिला असेल तर तो क्रॉस चेक केला जातोय. चौथं, चारचाकी गाडी, ट्रॅक्टर किंवा सरकारी नोकरी हेही अपात्रतेचे जुने निकषच आहेत. पण हे सगळं आता तुम्हाला काही करायचं नाहीये. ज्यांच्याकडे ही माहिती चुकीची आली आहे त्यांचे पैसे आपोआप थांबतील आणि ज्यांच्याकडे बरोबर आहे त्यांना कसलीही काळजी करण्याची गरज नाहीये. आता मुख्य प्रश्न, पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यातून सुरू झालेत? पहिल्या टप्प्यात सरकारने चौदा जिल्हे निवडलेत. या चौदा जिल्ह्यांमधून आज सकाळपासूनच काही बँक खात्यात पैसे पडायला सुरुवात झालीय. ही जिल्हे कोणती? जालना, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गोंदिया. या चौदा जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या म्हणजे बावीस आणि तेवीस नोव्हेंबर दोन्ही हप्ते पडतील. ज्या बहिणींची ई केवायसी पूर्ण आहे त्यांना आधी पडतील, ज्यांची नाही त्यांनाही शिथिलतेमुळे पडतीलच, फक्त कदाचित एक दोन दिवस उशीर होऊ शकतो. उरलेल्या बावीस जिल्ह्यांमध्ये हे पैसे पंचवीस नोव्हेंबरपासून टप्प्याटप्प्याने पडतील. म्हणजे डिसेंबर संपण्यापूर्वी राज्यातल्या सगळ्याच पात्र बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये पडलेले असतील.
पैसे कधी चेक करावे? सकाळी दहा नंतर, दुपारी दोन नंतर आणि संध्याकाळी सहा नंतर तीन वेळा बँक बॅलन्स किंवा एस एम एस चेक करा. काही बँकांना पैसे एकाच वेळी सोडले जातात, काही बँकांना टप्प्याटप्प्याने. त्यामुळे एकदा न आल्यावर घाबरू नका. आता शेवटची गोष्ट, खोट्या बातम्यांपासून सावध रहा. गेल्या महिन्याभरात जितक्या खोट्या बातम्या पसरल्या तितक्या यापूर्वी कधीच नव्हत्या. कोणी म्हणतंय आज रात्री बारा वाजता पैसे पडतील, कोणी म्हणतंय फलाण्या बँकेच्या खात्यात आलेत, कोणी तर थंबनेलवर मुख्यमंत्र्यांचा फोटो लावून अखेर बंद झाली योजना असं लिहितंय. बहिणींनो, विश्वास ठेवा फक्त अधिकृत वेबसाईटला. D B T MahaDBT dot Maharashtra dot G O V dot इनवर तुम्ही तुमची स्थिती चेक करू शकता किंवा टोल फ्री क्रमांक एक चार चार सात एकवर फोन करा. आणि हो, ज्या बहिणींना आज पैसे पडलेत त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की कोणत्या जिल्ह्यातल्या आहात, कोणत्या बँकेत पडलेत, किती वाजता पडलेत, कारण तुमचा एक कमेंट दुसऱ्या बहिणींचा विश्वास वाढवतो. लाडक्या बहिणींनो, ही योजना तुमच्यासाठीच आहे. सरकार बदललं तरी तुमचं प्रेम, तुमचा विश्वास कायम आहे आणि म्हणूनच हे सरकार तुम्हाला निराश करणार नाही. डिसेंबर अखेरपर्यंत ई के वाय सी करून घ्या, पुढचे हप्तेही वेळेवर मिळतील. आणि हो, थंडी वाढलीये, हे तीन हजार रुपये आल्यावर स्वतःसाठी एक तरी चांगला शाल किंवा स्वेटर नक्की घ्या. तुमची तब्येत चांगली राहिली तरच घर सांभाळता येईल. विशेष बाब म्हणजे दोन हप्ते एकाच वेळी जमा होत आहेत. पंधराशे प्लस पंधराशे बरोबर तीन हजार रुपये थेट तुमच्या खात्यात येत आहेत. यामागचं कारण आहे, निवडणूक जवळ आली आहे आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने ही विशेष व्यवस्था केली आहे. माझ्या लाडक्या बहिणींनो, आता तुम्ही ताबडतोब तुमच्या बँक बॅलन्स तपासा. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या यादीत आहे तर पैसे जमा झाले की नाही हे तपासण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, कारण सरकारकडून अनेक योजना सध्या सुरू आहेत आणि त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ज्या महिलांचे मागील हप्ते यायचे बाकी आहेत, मग ते एक हप्ता असो वा दोन, त्यांनी काळजी करू नये. तीस नोव्हेंबरपर्यंत तुमच्या खात्यात मागील सर्व हप्ते जमा होतील. पण त्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ई के वाय सी. ही प्रक्रिया आता अनिवार्य आहे. ऑक्टोबरचा हप्ता जमा झाला तरी नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि पुढील हप्त्यांसाठी तुम्हाला तुमची किंवा तुमच्या कुटुंबातील व्यक्तींची, जसे की वडील किंवा पतीची ई के वाय सी करावी लागेल. यामध्ये तुम्हाला तुमचं उत्पन्न दाखवावं लागेल आणि ते अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असावं लागेल. आता एक खास बातमी, सरकारकडून काही निवडक महिलांना दिवाळी बोनस देखील दिला जाणार आहे आणि हा बोनस तब्बल दहा हजार रुपये आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलात. हा बोनस कसा मिळवायचा याची माहिती मी तुम्हाला पुढील संदेशात देणार आहे. पण त्याआधी मागील संदेशात मी याबद्दल थोडक्यात सांगितलं होतं. अनेक महिलांनी मला विचारलं की या बोनस मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा, कोणती कागदपत्र लागतील, कुठे जमा करायची, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढच्या संदेशात देईन.
आता आणखी एक योजना सांगतो. सरकारकडून बांधकाम कामगारांसाठी पाच हजार रुपये अनुदान दिलं जातं. मागील वर्षी लाखो महिलांनी याचा लाभ घेतला आणि त्यांना दिवाळी साजरी करण्यासाठी ही रक्कम मिळाली. यंदा देखील हे पाच हजार रुपये मिळतील आणि त्यासोबतच काही निवडक महिलांना दहा हजार रुपयांचा बोनस मिळणार आहे. जर तुम्हालाही हा बोनस हवा असेल तर मागील संदेश नक्की तपासा आणि पुढील संदेशाची वाट पहा, कारण त्यात मी तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया सविस्तर सांगेन. अर्ज कसा भरायचा, कोणती कागदपत्र लागतील आणि कुठे जमा करायची. आता एक महत्त्वाचं सांगतो, तुम्ही हा संदेश ऐकत असाल पण जर पुढील संदेश तुमच्यापर्यंत पोचलाच नाही तर त्याचा फायदा नाही. त्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. सबस्क्राईब बटन दाबा आणि त्याच्या शेजारी असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा. यामुळे आमचे सर्व नवीन संदेश तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणखी एक गोष्ट, सरकारकडून भांडी वाटप योजना देखील लवकरच सुरू होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये याची सुरुवात झाली आहे. गरजू कुटुंबांना मोफत भांडी, शिलाई मशीन आणि इतर अनेक गोष्टी दिल्या जात आहेत. तसंच घरकुल योजनेअंतर्गत ज्यांच्याकडे घर नाहीये त्यांना घर मिळण्यासाठी याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत. तुमच्या गावातील ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेत जाऊन यादी तपासा. आणि विशेष म्हणजे मोफत सोलर योजना. जर तुमच्या घरावर सोलर पॅनल नाहीये तर सरकार मोफत सोलर पॅनल बसवून देत आहे. यामुळे तुम्ही दोन तीन बल्ब, एक दोन पंखे सहज चालवू शकता. लाईट गेली तरी अंधारात बसण्याची वेळ येणार नाही. यासाठीचा अर्ज कसा भरायचा याची माहिती देखील लवकरच येईल. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे. शेवटी ई केवायसी बाबत एक गोष्ट लक्षात ठेवा. सध्या काही तांत्रिक अडचणी येत आहेत, जसं की ओ टी पी येत नाहीये किंवा वेबसाईटवर जास्त ट्रॅफिक आहे. पण महिला व बाल कल्याण मंत्री अदितीताई तटकरे यांनी याबाबत कालच सोशल मीडियावर पोस्ट केलंय की तज्ज्ञांच्या मदतीने हे प्रश्न लवकरच सोडवले जातील. त्यामुळे तुम्ही तुमची केवायसी लवकर पूर्ण करा. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस शेवटची तारीख आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला खरा आणि उपयुक्त वाटला तर लाईक करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत पोचवा, जेणेकरून कुणीही खोट्या बातम्यांमुळे रडत बसू नये. धन्यवाद आणि लवकरच भेटू पुढच्या हप्त्याच्या बातमीसह. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.